स्थानिक राजकारणात हालचालींना वेग आला असून माजी नगरसेविका अंजली मदन जाधव भारतीय जनता पार्टीच्या वाटेवर असल्याची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. अंजली मदन जाधव यांनी प्रभाग क्रमांक 15 मधून अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केल्याने राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता निर्माण झाली आहे. दरम्यान भाजपचे आमदार राहुल आवाडे यांनी मदन जाधव यांची मनधरणी सुरू केल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांकडून समजत आहे. प्रभाग क्रमांक 15 आणि 16 मध्ये मदन जाधव कुटुंबाचा मोठा जनआधार असून 2016च्या पंचवार्षिक निवडणुकीत अंजली मदन जाधव यांचा प्रभागातून विजय झाल्या होत्या. तत्कालीन जुना प्रभाग आता 15 आणि 16 मध्ये विभागला गेल्याने या दोन्ही प्रभागामध्ये जाधव कुटुंबियांचे राजकीय वजन आजही कायम आहे. अशा परिस्थितीत भाजपच्या अधिकृत उमेदवारांना अंजली मदन जाधव यांचा पाठिंबा मिळाल्यास तो पक्षासाठी निर्णायक ठरू शकतो. याच पार्श्वभूमीवर आमदार राहुल आवाडे हे मदन जाधव व अंजली जाधव यांना भाजपमध्ये सामील करून घेण्यासाठी सक्रिय प्रयत्न करत असल्याचे बोलले जात आहे. मदन जाधव भाजपमध्ये प्रवेश केल्यास त्यांचे राजकीय पुनर्वसन होण्याची दाट शक्यता असून दीर्घकाळ पक्षविरहित राहिल्याने मर्यादित असलेले राजकीय पाठबळ त्यांना पुन्हा मजबूत स्वरूपात मिळू शकते. भाजपकडून मिळणारे संघटनात्मक बळ आणि सत्ता समीकरणे यामुळे जाधव कुटुंबियांसाठी नवा राजकीय अध्याय सुरू होण्याची चिन्हे आहेत. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा संभाव्य प्रवेश स्थानिक राजकारणात मोठा गेम चेंजर ठरणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.